सिद्धार्थच्या अशा प्रकारे एकदम थांबण्यामुळे आणि दूर जाण्यामुळे आकांक्षा खूप जास्त हैराण होते. काय झालं बेबी, सगळं ठीक तर आहे ना? तू इतका विचित्र का वागत आहेस? आकांक्षाचं बोलणं ऐकून सिद्धार्थ खूप जास्त ॲकवर्ड होत म्हणाला, ते खरं तर मला एक खूप महत्त्वाचं काम आठवलं. मी तुला सकाळी भेटतो. हे बोलून सिद्धार्थ आपलं जॅकेट उचलतो आणि खोलीतून निघून जातो. आकांक्षा खूप हैराण आणि गोंधळलेली होऊन तिथेच उभी राहते. सिद्धार्थ आपल्या गाडीत बसून आपली गाडी एका विशिष्ट दिशेने नेतो. गाडीत सिद्धार्थची अवस्था खूप विचित्र वाटत होती. त्याला खूप बेचैनी होत होती. What the hell is this? हे सगळं काय झालं होतं आणि मला त्या मुलीची इतकी गरज का जाणवत आहे? तिला आपल्या आयुष्यातून दूर करून टाकलं आहे. तिची पूर्ण पेमेंट करून तरीही माझं मन तिच्यासाठी इतकं बेचैन होत आहे. थोड्याच वेळात सिद्धार्थची गाडी एका घराबाहेर येऊन थांबते. सिद्धार्थ त्या गाडीकडे पाहतो. हे घर दुसऱ्या कोणाचं नाही तर अमृताचं होतं. अमृता पाटील. सिद्धार्थला स्वतःला समजत नव्हतं की तो इथे का आला आहे. त्याला इथे येण्याची गरज काय आहे? हे सगळं किती विचित्र वाटले. आधी तर त्याने स्वतः अमृताला दूर व्हायला सांगितलं आणि मग तो तिच्या मागे आला. काहीही असो, पण सिद्धार्थ आता स्वतःला थांबवू शकत नव्हता. आगीसारखी तळमळणाऱ्या त्याच्या भावना त्याला वेड लावत होत्या. सिद्धार्थ गाडीतून उतरतो आणि घराबाहेर जाऊन उभा राहतो. तो थोडा इचकिचतो आणि मग नंतर घराची बेल वाजवतो. आत अमृता बिछाण्यावर झोपण्याचा प्रयत्न करत होती. तिलाही झोपायला खूप त्रास होत होता, कारण एक महिन्यात तिला सिद्धार्थच्या बाहूत झोपण्याची जी सवय लागली होती, आता एकटीला तिला झोपही येत नव्हती. अमृता जेव्हा सिद्धार्थसोबतच्या तिच्या शेवटच्या भेटीची आठवण करते तेव्हा तिचं हृदय बसून जातं आणि डोळे पाणावतात. तिने कधी विचार केला नव्हता की अशा प्रकारे दोघे एकमेकांच्या आयुष्यात दूर होतील. माहीत नाही सिद्धार्थला काय झालं होतं. त्याने तिचा इतका अपमान केला, अशा प्रकारे तिथून काढून टाकलं, जणू तिचं त्याच्यासाठी काही महत्त्वच नाही. खरं तर हेच आहे, एक महिन्यासाठी सिद्धार्थने तिला विकत घेतलं होतं. महिना पूर्ण झाल्यावर तिला दूर करून टाकलं. हेच तर होतं वैश्यासोबत. आणि सिद्धार्थच्या नजरेत ती पण तर देह विकणारी वैश्याच होती, किंवा तिने स्वतःला त्याच्या नजरेत जाणूनबुजून तसं बनवलं होतं. अमृता आपल्या विचारांमध्ये बिछाण्यावर पडली होती. तेवढ्यात अचानक घराच्या दरवाजाची बेल वाजल्याचा आवाज येतो. अमृता हैराण होऊन मोबाईलमध्ये वेळ पाहते. रात्रीचा 1 वाजला होता. ती हैराण होती की इतक्या रात्री तिच्या घरी कोण आलं असेल? यावेळी कोण येऊ शकतं? खूप रात्र झाली आहे. अमृता उभी होती. अमृताने एक लूज नाईट ड्रेस घातला होता. साधा पायजामा आणि लूज शर्ट. यात ती खूप जास्त क्यूट आणि एका बाहुलीसारखी दिसत होती. अमृता दरवाजा उघडण्यासाठी दरवाजाजवळ जाते आणि जसा ती दरवाजा उघडते, दरवाजावर उभ्या असलेल्या व्यक्तीला पाहून तिच्या आश्चर्याला ठिकाणा राहत नाही. आणि जेव्हा अमृताने दरवाजा उघडता सिद्धार्थची नजर अमृतावर पडते तेव्हा त्याचं हृदय एकदम जोराने धडधडतं. साध्या कपड्यांमध्ये अमृता इतकी जास्त सुंदर दिसत होती ज्याचा कोणताही अंदाजा नव्हता. यापूर्वी कधीही सिद्धार्थसमोर अमृता अशा कपड्यांमध्ये नव्हती आली.
नेहमी हॉट सेक्सी ड्रेस घालायची, पण आज ती इतकी क्यूट, इतकी गोड दिसत होती या साध्या कपड्यांमध्ये. सिद्धार्थ अमृतावरून आपली नजर हटवूच शकत नाही. अमृताचे केस मोकळे, हलकेसे विखुरलेले होते, ज्यात ती अजूनही जास्त सुंदर वाटत होती. तिच्या डोळ्यात आश्चर्य होतं आणि त्या आश्चर्यासह ती त्याला सतत पाहत होती. अमृता सिद्धार्थला म्हणाली, तू इथे काय करत आहेस आणि तेही इतक्या रात्री? अमृताचं बोलणं ऐकून सिद्धार्थ शुद्धीवर येतो. त्याने अमृताला नाही सांगितलं की तो तिच्यासाठी किती हताश होत आहे किंवा तिला तिच्याशिवाय झोपच येत नव्हती. तो असं करूच शकत नव्हता, अजिबात नाही. अखेर त्याचीही स्वतःची सेल्फ रिस्पेक्ट आहे. अमृता गोंधळात सिद्धार्थच्या उत्तराच्या प्रतीक्षेत त्याच्याकडे पाहत होती. सिद्धार्थकडे थोडे कठोर हावभावासह घरात एंट्री करतो आणि दरवाजा बंद करतो. अमृता हैराण होती आणि गोंधळलेलीही. सिद्धार्थ अमृताजवळ चालत येतो. अमृताला खूप विचित्र वाटतं. हे काय करत आहेस तू? मी काही विचारलं आहे तुला? तू इतक्या रात्री माझ्या घरी काय करत आहेस? सिद्धार्थ पुढे पुढे वाढत होता आणि अमृताची पावले मागे मागे सरकत होती. अमृताजवळ येऊन सिद्धार्थ तिची कंबर आपल्या बाहूत पकडून तिला एका झटक्यात आपल्या इतक्या जवळ ओढतो की दोघांचे चेहरे फक्त इंचभराच्या अंतरावर होते. अमृताच्या हृदयाची धडधड एकदम खूप जास्त होते, पण घाबरल्यामुळे सिद्धार्थ अमृताचे केस मागे करत म्हणाला, तू म्हणाली होतीस ना की एक महिना संपायला अजून 2 दिवस बाकी आहेत? सिद्धार्थचं बोलणं ऐकून अमृता आपल्या भुवया आकुंचन करते. पण तूच मला माझी पूर्ण पेमेंट दिल्यानंतर तुझ्या ऑफिसमधून मला दूर केलं होतं ना? आणि मला म्हणाला होतास की मी आज नंतर तुला माझं तोंड कधीही न दाखवू. काय तू विसरला आहेस? अमृताच्या बोलण्याला सिद्धार्थ दुर्लक्ष करत म्हणाला, डज मॅटर. माझी मर्जी आहे. मी काहीही करेन. मी तुला पूर्ण एक महिन्याची किंमत दिली आहे, तर तुला एक मिनिट आधीही का सोडू? I want to you right now. हे बोलून सिद्धार्थ अमृताच्या ओठांना आपल्या ओठांनी कॅप्चर करतो. सिद्धार्थचं बोलणं ऐकून अमृताच्या अंगावरचा एक एक केस उभा राहतो. सिद्धार्थ अमृताला आपल्या बाहूमध्ये घट्ट पकडून तिच्या ओठांवर तुटून पडतो. तो एकदम पॅशनेट आणि आक्रमक पद्धतीने अमृताला किस करू लागतो. त्याला अशा प्रकारे अमृताला किस करणं खूप जास्त अवघड होतं. अमृताही सिद्धार्थला आपल्या बाहूमध्ये भरून त्याच्यावर तुटून पडते. दोघे एकमेकांना वेड्यासारखे किस करतात. सिद्धार्थ अमृताला उचलून टेबलवर बसवतो आणि मग अमृता आपले पाय सिद्धार्थच्या कंबरेवर लपेटून त्याला अजूनही जवळ ओढते. दोघे खूप जबरदस्त पद्धतीने किस करत होते की तेवढ्यात अचानक एक आवाज येतो, ज्याला ऐकून दोघे थांबतात. दोघांचे ओठ एकमेकांपासून वेगळे होतात. अमृता गोंधळात सिद्धार्थला म्हणाले, हा कसला आवाज होता? सिद्धार्थ काही बोलूच शकला नाही. तेवढ्यात पुन्हा एकदा तो आवाज येतो आणि अमृता दचकते. सिद्धार्थ आपल्या पोटावर हात ठेवतो. तो आवाज सिद्धार्थच्या पोटातून येत होता, कारण सिद्धार्थला खूप भूक लागलेली होती, ज्यामुळे त्याचं पोट आवाज करत होतं. पुन्हा एकदा सिद्धार्थच्या पोटातून तो गुडगुड आवाज येतो. अमृता आपल्या भुवया वर करून सिद्धार्थच्या पोटाकडे आणि मग सिद्धार्थच्या चेहऱ्याकडे पाहते. सिद्धार्थ इतका जास्त लाजतो की त्याचे गाल पूर्णपणे लाल होतात. तो आपली नजर चोरू लागतो. सिद्धार्थचा असा क्यूट चेहरा इतका जास्त गोड वाटत होता की त्याच्या त्या प्रेमळ चेहऱ्याला बघून अमृताचं मोठ्याने हसणं मन करत होतं. पण ती आपले ओठ आपल्या दाताखाली दाबून धरते, जेणेकरून तिचं हसू बाहेर येणार नाही. कारण जर असं झालं तर सिद्धार्थ अजूनही जास्त लाजू शकतो किंवा कदाचित रागवूही शकतो. सिद्धार्थचं पोट सतत आवाज करत होतं. अमृता टेबलवरून खाली उतरत सिद्धार्थला म्हणाली, वाटतंय तू डिनर नीट केला नाहीस. तू बस, मी तुझ्यासाठी काहीतरी खायला बनवते. सिद्धार्थ इतका जास्त लाजलेला होता की आपलं डोकं खाजू लागतो आणि ते खरं तर ते काय आहे की मी सिद्धार्थ इतकंच बोलू शकतो की अमृता त्याचा हात पकडून त्याला डायनिंग टेबल जवळ घेऊन जाते आणि खुर्चीवर बसवते. मी आज व्हाईट सॉस पास्ता बनवला आहे. तुला आवडतो ना? मी घेऊन येते तुझ्यासाठी आणि सोबत कोल्ड कॉफी पण. अमृता किचनच्या आत निघून जाते. सिद्धार्थ खूप जास्त लाजलेला होता, पण शांतपणे आपल्या जागेवर बसून राहतो. तो अमृताकडे पाहतो, जी ओव्हनमध्ये जेवण गरम करत आहे. तिला असं माहीत की कोल्ड कॉफी आणि व्हाईट सॉस पास्ता सिद्धार्थला खूप आवडतो. एका एका गोष्टीला किती खोलवर टिपलं अमृताने. थोड्या वेळात अमृता गरमागरम पास्ता आणि थंडगार कोल्ड कॉफी घेऊन टेबलवर येते. सिद्धार्थ समोर ठेवते आणि बाजूच्या खुर्चीवर बसते. जेवण करताना सिद्धार्थ खूप जास्त ॲकवर्ड, अस्वस्थ फील करत होता. अमृता सिद्धार्थला म्हणाली, खा, व्यवस्थित खा, पोट भरून, कारण काहीतरी करण्यासाठी तुझ्याकडे ताकदही तर असायला पाहिजे ना. अमृताचं बोलणं ऐकून एका क्षणासाठी सिद्धार्थ डोळे मोठे करून अमृताकडे पाहतो. अमृताच्या चेहऱ्यावर एक नटखट स्मित हास्य होतं. त्यानंतर सिद्धार्थ शांतपणे जेवण खाऊ लागतो. सिद्धार्थ जसा पास्ता पहिला घास आपल्या तोंडात टाकतो, त्याच्या चेहऱ्यावर खूप अमेझिंग हावभाव येतात. त्याच्या चेहऱ्याचे हावभाव सांगत होते की त्याला जेवण खूप जास्त आवडलं. त्याने असा पास्ता आधी कधीच खाल्ला नव्हता, जो खूप टेस्टी होता. सिद्धार्थ काही बोलत नाही, पण त्याच्या चेहऱ्याचे हावभाव सगळं काही बोलत होते, ज्यांना पाहून अमृता हसून देते. सिद्धार्थला अशा प्रकारे जेवण करताना पाहून तिच्या हृदयाला खूप शांती मिळत होती. प्रत्येक बायकोला मिळते तेव्हा ती आपल्या नवऱ्याला आपल्या हातांनी बनवलेल्या अन्नाचे पोट भरताना पाहते. मान्य आहे की दोघे Navra Bayko नाहीत, पण अमृतासाठी नेहमीपासून सिद्धार्थच तिचं सर्वस्व होता. या गोष्टीची खबर माहीत नाही सिद्धार्थला का नव्हती किंवा असूनही नव्हती. जेवण केल्यानंतर अमृता भांडी किचनमध्ये घेऊन जाते आणि धुवू लागते. सिद्धार्थ किचनमध्ये येतो. त्याने अमृताचं पूर्ण घर व्यवस्थित पाहिलं होतं. घर खूप छान होतं, पण स्वच्छ होतं. प्रत्येक वस्तू आपल्या जागेवर चांगल्या पद्धतीने ऑर्गनाईज करून ठेवली होती. सिद्धार्थ हैराण होता. दररोज तो अमृताला इतक्या मोठ्या रकमेचा चेक देत होता, पण आजपर्यंत अमृताने आपल्यासाठी एक चांगलं घर नाही घेतलं होतं.
इतके पैसे असूनही ती या छोट्याशा घरात का बरं राहत आहे? तिचे कपडे पाहूनही वाटत होतं की ब्रँडेड कपडे नाहीत, कोणत्या तरी लोकल दुकानातून घेतलेले कपडे आहेत. तरीही तिच्यावर ते खूप सुंदर दिसत होते. सिद्धार्थला समजत नव्हतं की इतका पैसा असूनही अमृता इतकं साधं आयुष्य का जगत आहे. तिला तर लक्झरी लाईफ आवडायची, यासाठी तर तिने हे सगळं काम सुरू केलं होतं. अमृता आपल्या हातांनी भांडी धुत होती. एखाद्या क्यूट हाऊसवाईफ सारखी ती का धुत होती? तिच्या घरी कोणताही नोकर का नव्हता किंवा कोणती नोकरांनी? सिद्धार्थच्या मनात प्रश्न तर खूप होते, पण तो काहीही विचार करत नाही. बस शांतपणे अमृताला भांडी धुताना पाहतो. अमृता भांडी धुतच होती की तेवढ्यात अचानक सिंकमध्ये पडलेल्या एखाद्या टोकदार वस्तूला तिचा हात लागतो आणि तिला हलकासा कट लागतो. आह! अमृताच्या एकदम ओरडण्याने सिद्धार्थ एकदम अलर्ट होतो. तो एकदम धावत अमृताजवळ जातो आणि तिचा हात पकडून आपल्या जवळ करतो. काय झालं? अमृताच्या हातातून हलकं रक्त येत होतं. सिद्धार्थ लगेच अमृताचा हात थंड पाण्याच्या नळाखाली करतो. ओ my God, खूप रक्त येत आहे. तू ठीक आहेस? तुला लक्ष देऊन करायला पाहिजे होतं. सिद्धार्थच्या चेहऱ्यावर अचानक आपल्यासाठी इतकी चिंता आणि काळजी पाहून अमृता जिथे हैराण होती, तिथेच तिच्या हृदयाला खूप शांतीही मिळत होती. काश असं नेहमीसाठी असतं. सिद्धार्थ पाहतो की अमृता त्याला एकटंच पाहत आहे. अचानक सिद्धार्थलाही जाणवतं की त्याने काहीतरी जास्तच प्रतिक्रिया दिली, म्हणून तो थोडा नॉर्मल होत म्हणाला, तुला सांभाळून करायला पाहिजे. याला दाबून ठेव, रक्त येणार नाही तोपर्यंत तुझ्यासाठी फर्स्ट एड बॉक्स घेऊन येतो. By the way, first aid box कुठे ठेवला आहे? अमृता सिद्धार्थच्या चेहऱ्याकडे पाहत म्हणाली. काही हरकत नाही, मी करेन. अशा लहान सहान जखमा काम करताना अनेकदा होतात. ही काही मोठी गोष्ट नाही. सिद्धार्थ अमृताकडे पाहत थोड्या कडक आवाजात म्हणाला, अशा लहान सहान गोष्टीकडे दुर्लक्ष नाही करायला पाहिजे. काय माहीत छोटी जखम कधी मोठी जखम बनेल माहीत पडत नाही. चल, मी तुला औषध लावून देतो. सिद्धार्थ अमृताला घेऊन खोलीत जातो. तिथे अमृता फर्स्ट एड बॉक्स काढते आणि सिद्धार्थ तिच्या हातावर औषध लावायला सुरुवात करतो. सिद्धार्थ अमृताच्या हातावर औषध लावतच होता. अमृता खूप प्रेमळ नजरांनी सिद्धार्थकडे पाहत होती. किती गोड वाटतो सिद्धार्थ जेव्हा त्याच्या चेहऱ्यावर अशा प्रकारे कोणासाठी चिंता दिसते. अमृता सिद्धार्थमध्ये हरवली होती की तेवढ्यात अचानक अमृताचा फोन वाजायला लागतो. अमृता आपला फोन उचलते तेव्हा तिच्या फोनच्या स्क्रीनवर डॉक्टरचा नंबर फ्लॅश होताना पाहते. अचानक अमृताच्या चेहऱ्याचे हावभाव बदलतात, ज्यांना सिद्धार्थ खूप चांगल्या प्रकारे नोट करतो. त्याला समजत नव्हतं की इतक्या रात्री तिला कोणाचा फोन येत आहे. अमृता हिंमत करून फोन उचलते. इतक्या रात्री डॉक्टरचा फोन येण्याचा एकच अर्थ असू शकतो, नक्कीच काहीतरी इमर्जन्सी आहे. अमृताचं हृदय अचानक घाबरू लागतं. हॅलो. तेवढ्यात अचानक अमृताला समोरून काहीतरी असं ऐकू येतं की अमृताच्या हातातून फोन सुटून खाली पडतो. भाग 18वा लवकरच येत आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा आवडता सीन कमेंटमध्ये नक्की सांगा.